दोन ठिकाणी जाऊन आलो, दोन <laughs> गल्ल्या चुकलोय मी, कारण इकडची लोक आहेत ते ॲड्रेस सांगताना म्हणजे मला समजत नाही आहे. स्टे घेतलाय, होमस्टे ॲक्च्युली. आपली तिथे गाडी लागलेली दिसेलच. So hey guys, welcome welcome back to my another video. So आत्ता आपण चाललो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये आणि आत्ताच मी जस्ट रेडी झालो आहे. सो आपण फटाफट दर्शन घेऊया श्री स्वामी समर्थ महाराजांचं आणि मंदिरामध्ये कसं जायचं, कुठून प्रवेश आहे आणि अन्नछत्र पण असतं रात्री, सो ते पण आपण बघूया. सो आता चाललो आहे मी माझ्या हॉटेलपासून एक जवळपास एक पाच पाच मिनटं, जास्तीत जास्ती पाच मिनटाच्या अंतरावर मंदिर आहे. अन्नछत्र गेटच्या समोरच आपल्याला हा जो दोन दुकानांच्या मधून जो हा रोड आहे हा थेट आपल्याला मंदिरात घेऊन जातो. सो जाऊया आपण मंदिरामध्ये. पहिले मेन एंट्रन्स आहे हा. श्री स्वामी समर्थ अखंड कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तांच्या हाकेला धावून येणारे व भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे असे म्हणून धीर देणारे स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे चौथे अवतार असे मानले जाते. स्वामींचे वास्तव्य हे बावीस वर्ष असेही मानले जाते आणि या मंदिरामध्ये स्वामींचे समाधीस्थानसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पंजाबमधील चालिया गावात स्वामींनी मनुष्यरूप धारण केले. त्यानंतर तीनशे वर्ष त्यांनी तप केला.
तप करत असताना त्यांच्या अंगाभोवती वारूळ निर्माण झाले. त्याच काळात एका लाकूडतोड्याचा घाव त्यांच्या वारुळाला लागला आणि तो वार स्वामींच्या मांडीला लागला आणि त्यातून रक्त येऊ लागले. त्यामुळे स्वामींची तपश्चर्या भंग झाली व स्वामी तिथून लोककल्याणासाठी निघाले. मंगळवेढ्यास स्वामी आले. त्यानंतर स्वामी अक्कलकोटला आले. स्वामी अक्कलकोटचे वास्तव्य हे बावीस वर्ष असे मानले जाते आणि याच वटवृक्षाखाली स्वामी नेहमी बसायचे. आता तुम्ही जो स्वामींचा फोटो बघताय हा चार हजार पंचमुखी रुद्राक्षाने बनवलेला आहे आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही कुठेही उभे राहिलात तरी असे वाटेल स्वामी तुमच्याकडेच बघतायत. आत्ता जे तुम्ही बघताय ते स्वामींचे विश्रांती स्थान. असे म्हणतात की स्वामी नेहमी इथे येतात आणि विश्रांती करतात. इथून पुढे आपण जाऊया ते chollappa महाराजांच्या मंदिरामध्ये व स्वामींच्या समाधीस्थानाच्या इकडे. चला तर मग निघूया. सो आत्ताच दर्शन घेऊन मी बाहेर आलो आहे आणि आता इकडनं मी चाललो आहे ते म्हणजे समाधीस्थान जिथे आहे ते बसस्टँडच्या इकडे, फक्त इथून एक किलोमीटरचं डिस्टन्स आहे. सो आपण गाडी घेऊ आणि गाडी घेऊन तिकडे पण जाऊ आणि तिकडनं दर्शन घेऊन परत आपल्या हॉटेलला येऊ. आणि संध्याकाळी साडेआठ वाजता संध्याकाळी साडेआठ वाजता इकडे अन्नछत्र चालू होतं. सो महाप्रसादसुद्धा आहे. सो महाप्रसादसुद्धा घेणार आहे आपण. सो निघूया तिकडे आणि दर्शन घेऊन येऊ तिकडनं सुद्धा.
सो मी इथेच स्टे घेतला आहे, होमस्टे ॲक्च्युली. आपली तिथे गाडी लागलेली दिसेलच आणि तिथून बरोबर ही जी आता गाडी येते आणि ती जी रिक्षा वळते तिथनं तिथेच मंदिर आहे आणि इथे आपलं हॉटेल आहे. एवढंच डिस्टन्स आहे, हार्डली दोन मिनटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. सो आपण गाडी घेऊ आणि दर्शन करून येऊ आपण पण. सो हा एक मेन चौक आहे इकडे आणि या चौकातनं मला सांगितलं या रोडनी सरळ जावा. सो इकडे जाऊन बघूया समाधी मठ आहे का, कारण आता दोन वेळा मी जाऊन आलो. सो एक दोन ठिकाणी जाऊन आलो, दोन <laughs> गल्ल्या चुकलोय मी, कारण इकडची लोक आहेत ते ॲड्रेस सांगताना म्हणजे मला समजत नाही आहे नक्की कसे ॲड्रेस सांगतात ते. सो बघूया आता या रोडनी जाऊन बघूया आपण.
त्या धर्म करा, एक रुपया दोन रुपया धर्म करा.
सो इकडे समाधी स्थान आहे, तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊ. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे हे नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. Good night.